नमस्कार बालमित्रांनो, सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण अम व आहा युक्त शब्दांचे वाचन लेखन करणार आहोत. अम म्हणजे अनुस्वारयुक्त शब्द आणि आहा म्हणजे विसर्गयुक्त शब्द. चला ऐका, म्हणा व लिहा. पंख, रंग, पंच, संच, संघ, गंज, कंठ, थंड, दंड, गंध, किंग, डिंक. ओके, चला बालमित्रांनो, पुढील शब्द पाहूयात. रिंग, भिंत, लिंब, चिंच, मुंज, कुंभ, थेंब, गेंडा, भेंडी, चेंडू, आंबा, खांदा. चला पुढील शब्द ऐका, म्हणा व लिहा. रांगा, दांडा, कांदा, गांधी, भांडी, मांडी, चांदी, वांगी. ओके, पुढील शब्द ऐका. चंदन, मंथन, चंपक, कंबर, शंभर, पतंग, भडंग, पलंग. ऐका, म्हणा व लिहा. खमंग, दबंग, कंगवा, वंदना, कंपास, भंडारा, बंधारा, मांजर, नांगर, सांबर, डांबर, मुकुंद, डाळिंब, कुटुंब, टिंगल, निंदक, चिंतन, पिंजरा, भिंगरी, मुंगळा, कुंभार, उंदीर, पुंगळी, मुंबई.
पेंटर, चेंगट, वेंधळा, शेंबडा. टेंगूळ, नोंदणी, सोंगटी, घोंगडी. कोंबडी, गोंधळी, कंदील, मंदिर. सांगली, पांडुरंग, संवाद, संहार. कंस, मांस, सिंह, हंस, संज्ञा, संसार. ओके. पुढील शब्द ऐका, म्हणा, लिहा. अविसर्गयुक्त शब्द. दुःख, नमः, निपक्ष, निपात. दुस्संग, दुःशाप, अधपात, उषःकाल. बालमित्रांनो, आज आपण अनुस्वार आणि विसर्गयुक्त शब्दांचे वाचन केलेले आहे. तर हे शब्द सुंदर हस्ताक्षरात वहीत लिहा आणि शिक्षकांना जरूर दाखवा, तपासून घ्या. Okay, thank you.